इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे असं म्हटलं जातं. मात्र या देशात शेतकऱ्याला कितपत न्याय मिळतो हा संशोधनाचा विषय असला तरी माणूस कुठल्याही पदावर गेला तर तो आपल्या काळ्या आईवर म्हणजेच शेतीवर जीवापाड प्रेम करतोच, याची अनेक उदाहरणं पाहावयास मिळतात. पण या परिसरातील ज्वलंत उदाहरण म्हणून जिल्हा परिषदेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थेत ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत असणारे आदर्श ग्रामसेवक व आदर्श ग्रामविकास अधिकारी ठरलेले खटावचे ग्रामविकास अधिकारी माननीय संजय गायकवाड यांच्याकडे पाहावे लागेल. संजय गायकवाड हे आरग गावचे रहिवासी, मात्र एरंडोलीहून लिंगनूरकडे जाताना रस्त्याकडेला आरग हद्दीत त्यांची शेती आहे. शासकीय सेवेत काम करत असतानाही त्यांनी शेतीवर लावलेला जीव कौतुक करण्यासारखा आहे. कारण शेती तर अनेक जण करतात, परंतु ती कशा पद्धतीनं फायदेशीर शेती करता येईल याचा प्रयोग माननीय श्री संजय गायकवाड यांनी आपल्या शेतीत केलाय. गांडूळ खताचा भरपूर वापर आणि द्राक्ष शेतीत टोमॅटो सारखे आंतरपीक घेऊन त्यांनी शेती तोट्यात न जाता किमान ती कामगारांना जगवण्या इतपत तरी द्यावी अशा पद्धतीचा प्रयोग माननीय संजय गायकवाड हे सातत्याने करत असतात. त्यांनी आपल्या शेतीत विविध प्रकारच्या फळे फुलांच्या झाडाबरोबरच अतिशय नैसर्गिक अशी द्राक्ष शेती फुलवली आहे. त्यांच्याकडे रोज काही कामगार कामाला असतात, त्यामुळे किमान काही गरजवंतांना आपल्याकडून काम मिळते याचं समाधान माननीय श्री संजय गायकवाड यांच्या चेहऱ्यावर दिसून येते. त्यांनी ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी म्हणून काम करताना शासनाच्या अनेक योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाच आहे. मात्र गावातील कुठल्याही राजकारणाला अथवा दबाव तंत्राला बळी न पडता गावच्या विकासाच्या दृष्टीने कसे जास्तीत जास्त प्रयत्न करता येतील याचं उत्तम उदाहरण म्हणून त्यांनी त्यांची सेवा असलेल्या गावांमध्ये केलेल्या कामावरून दिसून येते. एक चांगला प्रशासक म्हणून माननीय श्री संजय गायकवाड यांची ख्याती आहेच, मात्र एक आदर्श शेतकरी म्हणून त्यांचं समोर आलेलं रूपही शेतकरी म्हणून लाजणाऱ्या तरुणांपुढे निश्चितच आदर्श घेण्यासारखं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.